आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना देवगड तालुका यांच्या वतीने भजन स्पर्धा नुकतीच पार पडली. या भजन स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे.
मग मी जास्त माईकवर बोलत नाही. आम्हाला ग्रासरूटला काम करायला आवडतं, ते खळखट असं नाही तर कुठलंही, पण एक चांगलं सहकार्य आम्हाला देवगड भजन मंडळाने केलं नियोजनापासून, प्लस आमचे बाळूमामा ट्रस्टचे अध्यक्ष बबन बोडेकर साहेब यांनी चांगलंच आम्हाला सहकार्य केलं इथल्या सगळ्या याच्याबद्दल. आणि माझे सर्व सगळे सहकार्य तर माझ्यावर होतेच. मी जास्त काही बोलत नाही, वेळ झाला आहे, तर आपण सुरुवात करू.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीने खूप असा भजन संगीत कार्यक्रमाचा भजन स्पर्धेचा भजन स्पर्धा आयोजन केलं इथे आणि खूप असं सुंदर असं आयोजन त्यांनी सर्वांनी मिळून केलेलं आहे. तसेच या तसेच या बाळूमामा मंदिराचे अध्यक्ष बबन बोडेकर यांनी खूप सहकार्य केलं आणि अशी स्पर्धा ही यांच्यामुळे खूप छान अशी रंगली स्पर्धा. ब-, एवढं म्हणून मी थांबतो. धन्यवाद.
आज श्री राम जन्मभूमीत प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित केला होता. त्या अनुषंगाने आम्ही देवगड तालुक्यात भजन स्पर्धा आयोजित केली होती. इथल्या नवीन नवीन नवनियुक्त भज बुवा यांना कुठेतरी वाव मिळावा यासाठी नवीन तरुणांना आम्ही या व्यासपीठावर आणायचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी झाला असं आम्हाला वाटतं. त्यातून दहा निवडलेले आम्ही भजन स्पर्धेसाठी. त्यातल्या सगळ्यांनाच आम्ही बक्षीस रूपाने काही ना काही दिलं आहे, म्हणजे कोणालाही खाली हात नाही पाठवलं. आणि आमची मनसेची एक पहिली थीमच आहे की मराठी संस्कृती, मराठी टिक बाणा टिकावा यासाठी आम्ही ठाम आहोत. तोच परंपरा देवगड तालुक्यात यापुढे चालू राहील. आज बक्षीस समारंभ झाला. आमचे बाळूमामा ट्रस्टचे अध्यक्ष बबन बोडेकर साहेब यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं. तसेच देवगड तालुक्याचे भजन मंडळ ज्यांची दोन अडीचशे मंडळ त्यांच्याकडे रजिस्टर आहेत, असे मंडळाने आम्हाला सहकार्य केलं. तसेच माझे सहकारी हे सर्व या कामासाठी माझ्या पाठी उभे राहिले, त्यांचा मी खरंच आभारी आहे या सर्वांचा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.